नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, ताईचं वाक्य लक्षात ठेवत असाल आणि एक स्माईल कोलगेट ताईसाठी आणि स्वतःसाठी जरूर देत असाल. तर काल थोडेसे बँकेचे प्रॉब्लेम होते, त्यामुळे आपलं काम नाही झालं. बहुतेक आज नेहमीचा नंबर चालू झालेला आहे. तर ज्यांचं ज्यांना काही असेल त्यांनी वरती नंबरवरशी माझ्या संपर्क साधा. सगळ्यात महत्त्वाचं आहे ओरा सोप. ओरा सोप तुम्ही जर वापरला तर तुमच्या जीवनातली जवळजवळ तीस टक्के दुःख अकरा दिवसात नष्ट होणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ओरा सोप जरूर वापरा. खूप खूप तुम्हा लोकांना पसंती येत आहे, कारण काहीतरी नवीन वस्तू तुम्ही पहिल्यांदा बघत आहात, त्यामुळं त्याच विश्वासानं त्याच ह्यानं तुम्ही तो साबण वापरा. बघा तुमचा ओरा किती क्लीन होतोय. मी अक्षरशः तुमच्याकडनं कुरिअरचे चाळीस रुपये घेतेय, मला काही त्यात मिळत नाहीये, कारण मला त्याला हिलिंग द्यायला, ते सगळं तयार करायला, आपण होममेड आहे, घरात स्वतः आपण तयार करतोय ते, त्यामुळं त्याच्यामध्ये जेव जेवढी माझी मनाची पावर आहे ना की माझ्या छोटीशा आशाच्या परिवाराचं प्रत्येकाचं चांगलं झालंच पाहिजे, ही जी माझी मानसिक शक्ती आहे ती सुद्धा त्यामध्ये, तुमच्याबद्दलचं प्रेम पण त्यामध्ये आहे. वर सगळे पदार्थ काय आहेत काय नाही हे मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय. तर ओरा सोप घ्यायला विसरू नका. माणसं घरात सात असली ना तरी सात दुने चौदा ओरा सोप घेत आहेत, एवढे मस्तपैकी ओरा सोप. त्याचप्रमाणे ब्युटी सोप सुद्धा सुपर डुपर से उपर हिट चालला आहे. सगळे साबण तुम्हाला आवडत आहेत आणि तुम्ही माझ्यावर सुद्धा फरक बघत आहात. तर खरोखर त्याच्यामध्ये मी दहा दहा वीस वीस किलो बीट आणलेली आहेत, गुलाबाचे गठ्ठेच्या गठ्ठे फुलांचे आणलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ब्युटीचा नंबर घातलेला आहे, त्याच्यामध्ये ब्युटीचा मंत्र घातलेला आहे आणि वर पॉवरफुल हिलिंग दिली आहे की तुम्ही सगळे सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे सर्वावर अजून मी ऑफर चालू ठेवली आहेत, कारण सगळ्यांचं म्हणणं होतं ताई दहा तारखेला पगार होतात, प्लीज आमच्यासाठी ऑफर ठेव ठेव ठेव. तर सगळ्यावर आपल्या ऑफर आहेत, मेणबत्त्यांवर आहेत, लक्ष्मीच्या पावलांवर आहेत, लक्ष्मी पिरॅमिडवर आहेत, पायराईड पिरॅमिडवर आहेत. बरं, मी सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओ तयार करते की तुम्हाला कसं वापरावं. तुम्ही वस्तू घेतली की तुमच्या व्हॉट्सअपलाच एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला मिळेल की ते कसं वापरावं यासाठीचे. त्यामुळे इथून पुढं कुठलीही वस्तू तुम्ही घेतली तर त्याच्या पुढं मी नवग्रह चौकी हवीच आहे, प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. नवग्रह चौकी, नवग्रह ऑइल, जे ज्याला जे शक्य आहे ते. विद्यार्थी वर्ग सरस्वती क्रिस्टल जरूर घ्या. ज्या जी मुलं अभ्यासात ज्यांना छान वाटतंय, ब्रेन बूस्टर ऑइल असो अगर सरस्वती क्रिस्टल असो, त्यांनी कमेंट करा मावशीच्या क्रिस्टलना कसं वाटतंय, खाली कमेंट करा. एकमेकाला जर आपण सांगितलं तर त्यांना ते कळतं आणि अजून कुणाला तरी त्याचा फायदा होतो. म्हणून सरस्वती क्रिस्टलला सुद्धा मी ऑफर ठेवलेली आहे. बऱ्याच साऱ्या गोष्टी ऑफरमध्ये आहेत, तर वरती दिलेल्या नंबरवर येऊन माझ्याशी संपर्क साधा.
आता सगळ्यात मोठी ऑफर आहे, बॉटलची किंमत दोनशे रुपयानं कमी आहे आणि वर त्याच्यावर माझं हळदी कुंकू आणि चांदीचा पेन गिफ्ट देत आहे. तो तुमचा लकी चाम्प आहे. घरातल्या सगळ्यांच्या नावावर रेकी करून मी चांदीचा पेन देत आहे. चांदीचा पेन हा शुक्र आणि चंद्र यांचं प्रतीक आहे, त्यामुळे तुमचा शुक्र ग्रह मजबूत होणार आहे आणि तुम्हाला लक्झरी लाईफपासून कुणी अडवू शकणार नाहीये. म्हणजे बॉटल आणि पेन हे इतकं सुंदर आहे, जे मी कॉम्बिनेशन केलंय त्याचं हे इतकं सुंदर आहे की तुम्हाला त्याच्यातनं शंभर टक्के चांग म्हणजे गुण आल्याशिवाय राहणार नाही. एकच मिनिट, सॉरी, तुमच्याचपैकी कुणाचा तरी फोन होता. तर बॉटल आणि पेन हे खूप छान आहे. अगदी आणि अगदी थोडेसे चांदीचे पेन राहिलेले आहेत, तर प्लीज बॉटलची ही ऑफर कुणी सोडू नका. दुसरी गोष्ट, सगळ्यांचं हे विचारणं आहे की ताई आम्हाला चांदीचा पेन मिळेल का? तर चांदीचा पेन तुम्हाला मिळेल का नाही हे मी तुम्हाला पुढच्या महिन्यात सांगेल. शुक्रवारी महि शु सॉरी फेब्रुवारी महिन्यात सांगेल की तुम्हाला चांदीचं पेन मिळेल का नाही ते. मी काम करते त्याच्यावर की किती किमतीत किती स्वस्तात तुम्हाला तो मिळू शकेल किंवा कुरिअरला आपल्याला काय खर्च येईल वगैरे, हे सगळे विचार करून तुम्हाला सुद्धा लकी चार्म मी पेन हा नक्की देईल. मी प्रॉमिस करते, फक्त थोडंसं थांबा. प्रत्येकाला पेन विकत घेता येईल माझ्याकडनं, ह्याची सोय मी करते. तर चला, काल दोन दिवस ह्याला अकाउंटला प्रॉब्लेम आहेत, आज आहे का नाही माहीत नाही, आत्ता तरी चालू आहे. तर जरी प्रॉब्लेम असले तर दोन दिवस माझ्याशी चर्चा करा, मी सांगे. तुमचं जर एकदा मला पेमेंट नाही गेलं, आपल्या दोन्ही नंबरवर जर पेमेंट नाही गेलं तर थांबा, दोन तीन दिवसानं पेमेंट करा, काही हरकत नाही आहे. जरी बाटलीची ऑफर संपली तरीसुद्धा मी चालू ठेवीन, कारण हे बँकेचे दोन दिवस काम करण्यात मला जाणार आहेत, त्याच्यामुळं नाही पेमेंट आलं तर काळजी करू नका. एक मेसेज सोडा, ताई पेमेंट येत नाही आहे, तुझं चालू झालं की तू सांग, म्हणजे आम्ही त्यावेळी पेमेंट करतो, हे मला सांगा. बरं, सगळ्या ऑफरचा लाभ घ्या. चला, आज आपण मस्तपैकी एक व्हिडिओ बघूया, तो म्हणजे की तुमचा कशातनं बाहेर यावं. इतकी घरात भांडणं, बिझनेसमध्ये वाद, सगळ्या कुठल्याही गोष्टी तुम्ही घेतल्या तर त्या स्टक आहेत, काहीच काम होत नाही. ज्यात हात घालाल त्या कामामध्ये काय करावं हे डोकंच चालत नाही. या तुम्हीच म्हणता ताई डोकंच चालत नाही की ह्याच्या पुढं काय करावं. तर या सगळ्या भानगडीतनं बाहेर यायचं असेल तर काय करायचं? किती छोटासा आणि सोपा उपाय जर आपण केला तर ज्या गोष्टींच्या अडचणींमध्ये आपण अडकलेलो असतो त्या गोष्टीच्या उपाय लगेच आपल्या डोक्यात सुचायला सुरुवात होते. असा पॉवरफुल उपाय तुम्हाला सांगत आहे मी. मंगळवारच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी खूप सारा कापूर, एक मोठी पुडी असा सारा कापूर घ्या, पुडीमध्येच राहू द्या. मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी बरोबर सात वाजता मारुतीच्या देवळामध्ये जा. मारुतीच्या देवळामध्ये तो कापूर तसाच जाळायचा नाहीये, काही नाहीये, त्याचे गुरु आरती करतील, काय करतील ते त्यांचं काम आहे. आपल्याला आपलं काम करायचंय, आपला शुक्र मंगळ आपल्याला मजबूत करायचा आहे चंद्र. तर ते कापूर मारुती रायांच्या पायापाशी ठेवा आणि नंतर तिथंच बसून तिथंच बसून हनुमान चालीसा म्हणा. एकदा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा, जे तुम्हाला शक्य आहे. ज्या भानगडीमध्ये किती मोठ्या आणि किती लहान तुम्ही अडकलेला आहात, कुठल्या दुःखात अडकलेला आहात, त्याप्रमाणे तुम्ही ठरवा की हनुमान चालीसा बसून तिथं म्हणा, हेडफोन घालून सात वेळा ऐका, सगळ्याला सारखंच आहे. आणि उठून व्यवस्थित मारुतीरायांना नमस्कार करा, मला माझ्या या दुःखातनं काढा हे त्यांना सांगा आणि तिथनं घरी जावा. घरी जाता जाता त्या दुःखातनं कसं बाहेर यावं, ह्या अडकलेल्या पैशातनं कसं बाहेर यावं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला सुरुवात होईल की त्याच्यातनं जे मार्ग मिळत नव्हते ते मार्ग मिळायला सुरुवात होईल. कुठंतरी मला मेसेज पोचेल तुमचा, त्याच्यावर मी तुम्हाला सोल्युशन सांगेल, नाहीतर अजून कुणीतरी तुम्हाला तरी काहीतरी सांगेल. त्या दुःखातनं बाहेर काढण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे याची आयडिया या छोट्याशा उपायानं येईल. दोन ते तीन दिवसामध्ये नाही, घरी पोचायच्या आत सुद्धा त्या दुःखातनं वर येण्याची ताकद या उपायामध्ये आहे आणि हनुमान चालिसेमध्ये आहे. तर हा छोटासा उपाय जरूर करा. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.